गणपती बाप्पा हा चालेल, भेटू.
मोरया.
हे श्री गणेश आर्ट आहे मित्रांनो. हे इथं पण तुम्हाला जबरदस्त मूर्त्या पाहायला मिळत आहेत. श्रीराम अवतार मूर्ती, यावर्षी राम मंदिर झालं आणि मला वाटतं ही प्रथम मूर्ती असेल राम अवतारातली. कशी वाटली मूर्ती तुम्हाला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही मूर्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे लालबागमध्ये आला ना श्री गणेश आर्टमध्ये ही मूर्ती. इथं काम चालू आहे अजून.
खाली इधर का भी लगाना है.
राम अवतार आहे का ती?
हा, रामलल्ला.
रामलला छोटी मूर्ती आहे म्हणून रामलला म्हणताय का? हा
त्याचं नावच आहे रामलल्ला.
है ना, मस्तच. म्हणजे अजून वर्क चालूच आहे त्याचं. ही मला वाटते प्रथमच कॉपी असेल हा या वर्षीची ना ती. या मूर्तीविषयी काय सांगाल?
काय सांगू, फेमस मूर्ती आहे ही.
हा है ना, या वर्षीची फेमस आहे ना. नहीं है इंसानों में मिलता है तो इन दुकानों में. मित्रांनो ही मुलं आले दिव्यावरून आणि सारखं माझ्याकडे वगैरे बघतायत आणि म्हणून म्हणलं त्यांना या जरा तुमची माहिती देऊया जरा. तर ही दिव्यावरून आलं, दिव्यावरून आला ना तुम्ही?
हो, देवावर.
हा, कशा वाटल्या मूर्त्या तुम्हाला भावानू?
एक नंबर भारी कलर वगैरे.
है ना, फक्त मूर्त्या बघण्यासाठी तुम्ही आलाय?
हा, मूर्त्या बघण्यासाठी वगैरे काम.
अरे वा, मग इकडे तुम्ही बुकिंग करता का आपलं?
नाही नाही नाही, इथे थोडं काम होतं त्यासाठी आलो होतो.
है ना, हां
तर इकडे एक्झिबिशन वगैरे लागतात ना बघण्यासाठी, ते बघायलाच फक्त आलो.
है ना. नाव काय तुझं?
शुभम.
तुझं तुझं रोहन ना.
रोहन.
चला भावानू धन्यवाद.
Thank you.
Ramakrishna Hari, Ganpati Bappa हा चालेल, भेटू.
Ramakrishna Morya.
मित्रांनो हे सुनील गणेश आर्ट आहे, इथल्या पण मूर्ती आपण पाहणार आहोत. ये आजा इधर, दे इधर मेरे को अभी. ह्या गणेश आर्टमधल्या मूर्ती आहेत मित्रांनो, सुनील गणेश आर्ट. कशी वाटली मित्रांनो ही मूर्ती? सुंदर यार, अशी छोटीशी मूर्ती पाहिजे घरी.
हा, मस्त केलाय कन्सेप्ट. पाच जणांनी एकत्रच.
आणि रिस्पॉन्स पण चांगला आहे लोकांना. वेगवेगळ्या प्रकारच्या पाच कारखान्यात तुम्हाला मूर्त्या बघायला भेटतात.
आहे ना?
प्रत्येकाकडे मॉडेल वेगवेगळे आहेत, कामं वेगळी आहेत आणि सुंदररित्याने सगळ्यांनी कामं केलेली आहेत.
आहे ना? ओके, तुमचं नाव सांगा जरा.
माझं नाव नरेंद्र धुरी.
आणि इथं यायचं असेल
इथे यायचं असेल तुम्हाला गणेश टॉकीजच्या गण चिंतामणी गणेश संकुलनमध्ये आहे. तुम्हाला इथे अ, भरपूर व्हरायटीज बघायला भेटतील. आपला चिंचपोकळीला लालबागच्या इथे कारखाना आहे.
मित्रांनो, चिंतामणी गणेश संकुलनला अवश्य भेट द्या. लालबागला आलात ना तर या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. रामकृष्ण हरी. धन्यवाद सर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.